नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कुठलं काम करा हे सांगणार नाही, परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण गेल्या मार्च दोन हजार एकवीसपासून हाताळत आहोत. परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अशा काही गोष्टी आहेत की ते आपल्याला अजूनही माहिती नाहीत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक मॉड्यूलमध्ये जे आपल्याला रंग किंवा कलर असतात तर ते काय दर्शवतात हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला ते बघता देखील येतील. आता बघा, हे आपलं पहिलंच मॉड्यूल आहे. प्रत्येक मॉड्यूलमध्ये आपल्याला रंग दिलेले आहेत. जर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर तुमचं नक्कीच लक्षात येईल. तर बघा, आपण आता पहिले सर्वप्रथम गरोदर माता मॉड्यूल बघू. याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुमचं लक्ष गेलं, बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथं तीन कलर हे दिसत आहेत. प्रत्येक मॉड्यूलमध्ये वेगळे आहेत. गरोदर माता मॉड्यूलचं वेगळं, तसं आपल्याला पुढचं मॉड्यूलचं देखील बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं तीन कलर आहेत. मग आता हे तीन कलर आपल्याला काय दर्शवतात, जर तुम्ही ह्या आयकॉनला क्लिक केलं, बघा इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्यासमोर ते पेज ओपन होणार आहे. बघा ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. हे कदाचित आपण आतापर्यंत कोणी पाहिलेलं नसेल, पण मला असं वाटतं की आज माझ्या नवीन लागलेल्या ताई त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने जुने जरी असतील तर आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. बघा ह्या जे पेजवर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला सगळ्या प्रकारचं इथे दिसत आहे. जर ही ग्रीन जर करत असेल तर पहिली तिमाही म्हणजे तीन महिन्याच्या आत ती गरोदर माता आहे. बघा इथं तुम्हाला शून्य ते तेरा आठवडा म्हणजे आपल्याला हे देखील दिसणार आहे, इथं महिना दिसणार आहे. त्याच्यानंतर दुसरी तिमाही म्हणजे ती माता सहा महिन्याची असेल, बघा तीन ते सहा महिन्याची, आणि त्याच्यानंतर चौदा ते सत्तावीस आठवडे म्हणजे आपल्याला आठवडे देखील समजणार आहेत, इथं महिने पण कळणार आहेत. आणि ह्या रंगामुळे आपल्याला ती माता किती महिन्याची, तिला गरोदरपणाचा कालावधी किती हे देखील आपल्याला कळणार आहे. आणि तिसरी तिमाही तर बघा सहा महिने तर नऊ महिने आणि त्याच्यानंतर सत्तावीस ते बेचाळीस आठवडे म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला संदर्भ सेवा असेल, आपल्याला होम व्हिजिट करायची असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला गरोदर माताच्या ह्या मॉड्यूलमध्ये आपली माता, मग आता ह्या स्टेपच्या मातेला आपल्याला वारंवार गृहभेटी देणं अशा पद्धतीचं आपल्याला लगेच हे जो कलर आहे तर कलरच्या माध्यमातून आपल्याला हे लगेच कळणार. हे झालं गरोदर माताचं मॉड्यूल. मात्र मुलांच्या मॉड्यूलमध्ये मात्र आता तुम्हाला बाहेर यायचं असेल याच्यातनं ते एक लक्षात ठेवायचं, ह्या वेळेला तुम्हाला हे हा क्रॉस दिसतोय, एकचं चिन्ह दिसतंय, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सहज बाहेर येऊ शकता. आता याच्यानंतर आपल्याला लाभार्थ्यांचं मॉड्यूल बघायचं आहे, कारण स्तनदा मातेला कुठल्याही प्रकारचा कलर नाही, त्याच्यामुळे स्तनदा मातेचं मॉड्यूल नाही, परंतु आपण लाभार्थ्यांचं मॉड्यूल नक्कीच ह्या माध्यमातून आपण आता हे तिघही मॉड्यूल आहेत, तर याच्यातलं कुठलंही मॉड्यूल जर तुम्ही पाहिलं त्यांना सगळ्यांना सारखंच असणार आहे. तर बघा आता आपण शून्य ते सहा महिन्याचं मॉड्यूल बघू.
जर तुम्ही आता इकडं पाहिलं तर इकडे देखील सेम पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही इथं बघू शकता लाभार्थ्यांच्या मॉड्यूलमध्ये मात्र कलरांची संख्या ही जास्त आहे. जर आपण मोजली तर पाच रंग तिथं दिसत आहेत. मग ते पाच रंग आपल्याला काय दर्शवतात, ते पाच रंगाचा अर्थ आपण काय काढायचा, म्हणजे जे आपल्याला वर आयकॉन आहे त्याच्यामध्येच ते रंग तुम्हाला दिसणार आहे. ते जे वर दिसत आहेत ते इथं दिसणार आहे. बघा इथं पिवळा रंग दिसतोय, इथं ग्रीन कलर दिसतोय. तर हे जे रंग आहेत ते वरच तुम्हाला या गोलच्या माध्यमातून दिसणार आहेत. तर मग आपल्याला त्याच्यासाठी ह्या आयकॉनला क्लिक करणार, इथं क्लिक करावं लागणार आहे. इथं क्लिक केलं म्हणजे तुमच्यासमोर ते रंग येणार आहेत. बघा आता आपण जर इथं पाहिलं तर इथं खूप साऱ्या मला दोन का तीन ताईंची कमेंट आली की ताई आपल्याला ग्रेडेशनच्या संदर्भामध्ये कसं ओळखायचं. तर बघा इथं दिलेला आहे हा लाल जो रंग आहे तो तो आपल्याला गंभीर तीव्र कुपोषण, म्हणजे तो बालक जर तुमचा गोल बाहेरचा जो राऊंड आहे तो जर लाल आला असेल तर तो बालक तुमचा श्यामला आहे, एवढं नक्कीच तुम्हाला ओळखायचं आहे. बाहेरचा राऊंड जर तुमचा पिवळा आला असेल तर ते बालक तुमचं मॅमचा आहे, म्हणजे मध्यम तीव्र कुपोषित आहे. आणि त्याच्यानंतर जर बाहेरचा राऊंड जर तुमचा अशा पद्धतीने हा कलर जर आला असेल तर ते बालक तुमचं जाड असेल. त्याच्यानंतर हा कलर जर तुमचा आला असेल तर ते अति जाड आहे. म्हणजे जे बाहेरचे गोल आहेत, आता हे जे गोल मी तुम्हाला दाखवत आहे हे बाहेरचे गोल, तर हे तुम्हाला हे दर्शवणार आहे, ते रंग तुम्हाला याचा अर्थ तो काढायचा आहे. आणि जर हा रंग असेल, आता तुम्ही जर पाहिलं तर माझ्या बहुतेक मुलांचा आज रंग आहे म्हणजे हा सामान्य कलर आहे, म्हणजे तुमचं बालक हे नॉर्मल आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथं तुम्ही परत एकदा ओपन करून बघू शकता आणि तुम्हाला वाटत असेल तर कोणालाच विचारायची गरज नाही, तुम्हाला ह्या माध्यमातून बालकाचं कुपोषण, बालक कुठल्या याच्यामध्ये, तर बालकाच्यासाठी ह्या पाच स्टेप आहेत, पाच गोष्टी आहेत. जो वरचा रंग आहे त्याच्या याच्यामध्ये तुम्ही बालकाला दर्शवू शकता. बघा आता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ह्या राऊंड संदर्भात मी बोलत आहे. तर बघा हा जो राऊंड आहे तर हा राऊंड तुम्हाला बघायचा आहे. आता हे माझं सामान्य बालक आहे, आता इथं येलो कलर आहे पिवळा, म्हणजे हे बालक मॅमचं आहे. त्याच्यानंतर हे सगळे बालक मग साधारणचे आहेत. आणि असं जर तुम्ही करत गेले आणि जर तुम्ही पाहिलं आणि जर तुमचा इथं लाल राऊंड जर आला तर तुम्ही समजून घ्यायचं की तुमचं हे बालक सॅमचं आहे. आणि जे मी अजून दोन कलर सांगितले, जाड अतिजाड, तर ते कलर तसे कलर बघून तुम्हाला ह्या आयकॉनला क्लिक करून ते कलरांचं जे आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्या बाहेरच्या राऊंडवरून आपल्या बालकाचं हे कलर नेमकं काय दर्शवतात तर तुम्हाला नक्कीच लक्षात येणार आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला पालकांना देखील आपण सांगू शकतो आणि त्या पद्धतीने त्या बालकाला नॉर्मल परिस्थितीमध्ये हे नॉर्मल कसं त्या बालकाला आणता येईल, तर अशा पद्धतीने आपण होम विजिटच्या माध्यमातून त्यांना समुपदेशन त्यांना माहिती देऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, अशा छोट्या छोट्या गोष्टी की ज्या गोष्टी आपल्याला सहज लगेच लक्षात येत नाही, परंतु आपण अशा पद्धतीने त्या पाहिल्या तर आपल्याला कोणालाच बाहेर विचारायची गरज पडणार नाही. आपल्याला स्वतः याच्यामध्ये बालकाची श्रेणी हे सगळं समजणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बालकाच्या मध्ये जर क्लिक केलं तर इथे मात्र तुम्हाला तीन प्रकारचं ग्रेडेशन नक्कीच दिसतं. तर वाटल्यास मी तुम्हाला इथं क्लिक करून दाखवते, ते याआधी मी व्हिडिओ केलेला होता. तर आपण आता याच्यावर क्लिक करणार आहोत. तर बघा ह्या पेजवर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसतं इथं बालकाचा लुकडेपणाचा प्रकार आहे, बुटकेपणाचा प्रकार आहे आणि कमी वजन म्हणजे बालकाची उंचीनुसार बालकाचं वजन नुसार बा त्याच्यानंतर बालकाची वयानुसार उंची आणि तिसरं आहे बालकाचं वयानुसार वजन. अशा तीन प्रकारच्या श्रेण्या इथं आपल्याला दिसतात आणि या श्रेण्यांवरनं आपल्याला बालक कुठल्या परिस्थितीमध्ये आहे हे समजतं. आता हे बालक तिन्ही श्रेणीमध्ये तिघही जे ग्रेडेशन आहे तर त्याच्यामध्ये हे बालक नॉर्मल आहे. अशा पद्धतीने आपल्याला बालकांचं तुम्ही ग्रेडेशन ह्या पद्धतीने बघू शकता. आणि वरचा जो गोल आहे त्या वरच्या गोलचे ते पाच कलर आहेत तर की ते आपल्याला त्या पद्धतीने दर्शवतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी पोषण ट्रॅप ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील अगदी सोपी आणि साधी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.